लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai त घडलेल्या बोट दुर्घटनेत पिंपळगाव बसवंत येथील दाम्पत्यासह त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला. या तिघांच्या पार्थिवावर काल गुरुवारी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. पिंपळगाव येथील राकेश अहिरे हे दोन दिवसापूर्वी पत्नी आणि मुलासह Mumbai या ठिकाणी उपचारासाठी गेले होते. वैद्यकीय उपचारानंतर ते गेटवे ऑफ इंडिया जवळील प्रवासी बोटनं समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले. नौदलाच्या स्पीडबोटनं प्रवासी बोटला दिलेल्या धडकेत अहिरे कुटुंबातील तिघांचाही मृत्यू झालाय. गुरुवारी या तिघांच्या पार्थिवावर पिंपळगाव बसवंत येथील अमरधाममध्ये अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. राकेश अहिरे यांचा विवाह सात वर्षांपूर्वी हर्षदा यांच्याशी झालेला होता. त्यांचा मुलगा निघेश याला दम्याचा विकार होता. या आजारावर उपचारांसाठी ते Mumbai त जात असत. तीन दिवसापूर्वी ते Mumbai येथील खासगी रुग्णालयात गेलेले होते. उपचारानंतर समुद्र सफारी करण्यासाठी गेलेल्या राकेश, हर्षदा आणि निघेशवर काळानं घाला घातला. काल अतिशय शोकाकुल वातावरणात त्यांच्या तिघांवरही अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. दरम्यान या घटनेनं पिंपळगाव बसवंत शहरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.